श्री देव मायापूर्वचारी व पंचायतन आणि परिवार देवता प्रसन्न. श्री देव मायापूर्वचारी मातेचा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या शुभदिनी मोठ्या उत्साहाने व पावित्र्यात मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी मळगावातील ब्राह्मण आळीच्या परिसरातील सोनुर्ली, निरवडे, कोनापाल, वैत्ये, नेमळे, चराठा, माझगाव या गावातील भाविक भक्त उपस्थित होते.
हार्दिक हार्दिक आभार आणि तसंच सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांसाठी आसन व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपण बसावं आणि हा दैदिप्यमान सोहळा पाहावा. न भूतो न भविष्यती असं दोन गावांची सांगड घालणारा श्रीदेवी माया पूर्वचारी देवाचा हा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
एक भाविकांना आणि त्या गोष्टीचा सगळा त्रास त्यांना होतोय. कृपया एक विनंती आहे की त्या बाजूने कोणी फिरकू नये. ब्रह्मवृंद ज्या ठिकाणी आहे, ब्रह्मवृंद कक्ष ज्या ठिकाणी आहे, मंदिराचं पावित्र्य राखा. धन्यवाद.
श्री सोनुर्ली मातेचे मायापूर्वचारी मातेच्या मंदिरात आगमन झाले आहे.
आ आ आ मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा.
धार्मिक सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या प्रत्येक सौभाग्यवतीला हळद कुंकू लावून व तिला पुष्प अर्पण करून कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करावी आणि म्हणूनच मी हे प्रयोजन केलेले आहे.
चरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे.
जय श्री मायापूर्वचारी माता.
हो चरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे.
पाप वासना दूर पळे. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. तुझ्या कृपेची नवलाई, वाल्याचा वाल्मिकी होई.
शक्ती देवी तू महान, दूर करी आमचे अज्ञान, माय भवानी तू भक्ताला दे वरदान.
हो तुझ्या कृपेची नवलाई, वाल्याचा वाल्मिकी होई, वाल्याचा वाल्मिकी होई. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा.
या सोहळ्यात सौभाग्यवतींना हळद कुंकू लावण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले, यासाठी मी श्री मायापूर्वचारी मातेची ऋणी आहे. जय श्री मायापूर्वचारी माता.
त्यागामधुनी पुण्य मिळे, सत्कर्माची गोड फळे.
एकवीरा तू सत्यवती, तूच शारदा सरस्वती, आदी माते दे आम्हाला शुद्धमती.
सर्व प्रतिमांचे जलाधिवासावरून पुनरागमन होत आहे.
मंदिराच्या साईडने.
मुलं ही देवाघरची फुलं. मला देवबाप्पाने शिक्षिका बनवून पृथ्वीवर पाठविले. मुलांसोबत राहणे, त्यांना योग्य ते शिक्षण देणं हीच माझी देवाची भक्ती.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा.
सायन्स घेतलं होतं, कॉमर्स घेतलेलं. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हा कांता काका कशा आहे? कोण कोण जिंकले? कोण कोण जिंकले? या ठिकाणी आता अग्निस्थापना म्हणजेच अग्निदेवता स्थापन करून पूजा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे वास्तुयजन म्हणजेच वास्तुशास्त्राप्रमाणे सकारात्मक ऊर्जेसाठी परिसराची रचना करण्यासाठी हा हवन केला जात आहे. थोडक्यात स्थलशुद्धीकरण केले जात आहे.
संपूर्ण परिसराला प्रदक्षिणा घालून स्थलशुद्धीकरण केल्यानंतर ग्राह्यजन म्हणजेच देवतेला ग्राह्य धरून पूजा केली जाईल.
ओम भूर्भुवस्सुवः वृषवास्तोष्पतये नमः. वास्तोष्पतिं साङ्गं सपरिवारं सायुधं ओम वास्तोष्पते यागच्छ इह तिष्ठ पूजां ग्रहाण. ओम विदार्यै नमः. ओम पूतनायै नमः. ओम पापराक्षस्यै नमः. ओम मुकुन्दाय नमः. ओम
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये वास्तुयजन, ग्रह्यजन तसेच पर्याय होम सुरू असताना मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये जलाधिवासावरून म्हणजेच प्रतिमा पाण्यात बुडवून आणल्यानंतरची विधी म्हणजे स्नानविधी. प्रतिमा शुद्धता आणि पावित्र्यतेसाठी प्रतिमेला स्नान घालणे ही विधी आता सुरू आहे.
एवढंच हवंय, बाकी काय नव्हतं.
आता आपण पुन्हा एकदा मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया, कारण त्या ठिकाणी आता प्रत्येक भाविक भक्ताला हातात बांधण्यासाठी मंतरलेला एक दोरा देण्यात येणार आहे.
ओम अग्निन्दो तमृणीमहे होतारं विश्ववेदं मसयज्ञ सुक्रतुं.
स्नानविधीनंतर आता शय्यानिवास म्हणजेच विश्रांती घेण्याची विधी आता होईल. आता आपण उद्या पाच तारखेला देवतांची प्राणप्रतिष्ठा व महापूजेच्या कार्यक्रमाला भेटणार आहोत. या सोहळ्यात मला नारी शक्तीचे प्रदर्शन पाहायला मिळाले. गावातील सर्व महिला वर्गाने या सोहळ्यासाठी अतोनात मेहनत घेतली आहे, सेवा दिली आहे. यांचे आभार मानावे तितके थोडेच. गावातील सर्व महिला वर्गांचे मनापासून आभार.
मी पण यायची ना मंदिरात बसून यांना शिकवत होती. तो छोटा यायचा. टीचर.
हे किती बरं वाटलं पण सगळ्या जणी भेटून. अशा या एक फोटो काढूया. ते व्हाईट कलरचे दाबून एक फोटो काढ.
अशा प्रकारे आजचा जो दिवस आहे मायापूर्वचारी मातेचा कार्यक्रमाचा तो पार पडलाय व्यवस्थित. मूर्त्या डोहातून परत आणल्या, त्यांना स्वच्छ करण्यात आलं, त्यांना आंघोळ घालण्यात आली आणि आता त्यांना धुवून पुसून विराजमान इथे म्हणजे बेडवरती ठेवलेलं आहे आरामासाठी. उद्या सकाळी त्यांची स्थापना करण्यात येणार आहे. तर आपण सर्वांनी भेटूया उद्या सकाळी. नमस्कार. मायापूर्वचारी माते की जय, सोनुर्ले माते की जय.
मी सिद्धी सुहास नाईक. मला जशी माहिती उपलब्ध झाली तशी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात काही माझं चुकलं असेल तर क्षमस्व. आपल्या सहकार्याबद्दल मी आपली आभारी आहे.